जालन्यात श्री आनंदी स्वामीची पालखी मिरवणूक निघाली. ठिकठिकाणी पालखीचं भाविक भक्तांकडून स्वागत करण्यात आलंय. प्रति पंढरपूर म्हणून जालन्याच्या आनंदी स्वामी मंदिराची ओळख आहे. गेल्या 300 वर्षापासून दर आषाढी एकादशीला जालन्यात आनंदी स्वामीची पालखी मिरवणूक काढली जाते. भज गोविंद भज गोपाल स्वामी आनंदी दीनदयाळ च्या घोषणांनी यंदाही पालखी मिरवणूक उत्साहात निघाली. आषाढीसाठी जे भाविक पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी जाऊ शकत नाही, ते भाविक जालन्यात येऊन आनंदी स्वामीचं दर्शन घेतात. म्हणून जालन्याच्या आनंदी स्वामी मंदिरात प्रति पंढरपूर असं म्हटलं जातं. आषाढी एकादशीच्या 7 दिवस अगोदर आनंदी स्वामी मंदिरात आषाढी सप्ताह आयोजित केला जातो. यावेळी आनंदी स्वामींनी 7 दिवस विविध देवी देवतांचे रूप दिले जाते. त्यानंतर आषाढीच्या दिवशी जालन्यात आनंदी स्वामीची पालखी मिरवणूक काढली जाते. यावेळी नगर प्रदक्षिणा करून रात्री उशिरा ही पालखी मंदिरात दाखल होते. आजही आषाढीनिमित्त जालन्यात आनंदी स्वामीची पालखी मिरवणूक निघाली. त्यामुळे जालन्यात नगरीत उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. भज गोविंद भज गोपाल स्वामी आनंदी दीनदयाळ च्या घोषणाने जालना दुमदुमलाय. Surya 20 मराठी, जालना.